यमनमध्ये मृत्यूदंडाची शिक्षा झालेल्या केरळच्या नर्स निमिषा प्रिया यांचं प्रकरण आता निर्णायक वळणावर येऊन ठेपलं आहे. सुप्रीम कोर्टाने यावर सुनावणी करण्यास सहमती दिली असून केंद्र सरकारकडून तात्काळ राजनैतिक हस्तक्षेप करण्याची मागणी करण्यात आली आहे. निमिषा प्रियाला फासावर लटकवण्याची तारीख 16 जुलै निश्चित करण्यात आली. तिच्या जीवाचं मोल असलेली ब्लड मनीची रक्कमही ठरली असून आता संपूर्ण देशाचे लक्ष या प्रकरणाच्या पुढील टप्प्याकडे लागलं आहे. सुप्रीम कोर्टाने गुरुवारी यमनमध्ये मृत्यूदंडाची शिक्षा झालेल्या केरळच्या नर्स निमिषा प्रिया यांच्या प्रकरणाची सुनावणी करण्यास सहमती दर्शवली. याचिकेमध्ये केंद्र सरकारने राजनैतिक हस्तक्षेप करण्याचे निर्देश देण्याची मागणी करण्यात आली आहे. न्यायमूर्ती सुधांशु धुलिया आणि न्यायमूर्ती जॉयमाला बागची यांच्या खंडपीठात आता या प्रकरणाची पुढील सुनावणी 14 जुलैला होणार आहे. निमिषा प्रियाला यमनच्या एका नागरिकाच्या हत्येप्रकरणी 16 जुलै रोजी फासावर लटकविण्यात येणार आहे. गेल्या वर्षी यमनचे राष्ट्रपती राशद अल अलिमी यांनी तिच्या मृत्यूदंडाच्या शिक्षेला मंजुरी दिली होती. परराष्ट्र मंत्रालयाच्या माहितीनुसार भारत सरकार या प्रकरणावर लक्ष ठेवून आहे आणि यमनमधील अधिकाऱ्यांशी तसेच निमिषा यांच्या कुटुंबाशी सातत्याने संपर्कात आहे. निमिषा 2017 पासून यमनमधील तुरुंगात आहे. तिच्यावर यमनचा नागरिक तलाल अब्दो महदी याला औषधांचा ओव्हरडोस देऊन ठार मारल्याचा आरोप आहे. निमिषा आणि महदी हे दोघेही यमनमधील एका खासगी क्लिनिकमध्ये भागीदार होते. आरोप आहे की महदीने निमिषाचा पासपोर्ट आपल्या कब्जात घेतला होता आणि तिला मानसिक व शारीरिक त्रास देत होता. नर्स निमिषा यमनला कशी गेली ते जाणून घेऊया. 2008, केरळच्या पलक्कड जिल्ह्यातील 19 वर्षांची निमिषा नोकरीसाठी यमनला गेली. राजधानी सना येथे एका सरकारी रुग्णालयात तिला नर्सची नोकरी मिळाली. 2011, निमिषा लग्नासाठी भारतात परतली. कोचीतील टॉमी थॉमसशी तिचे लग्न झाले आणि दोघे पुन्हा यमनला गेले. टॉमीला तिथे इलेक्ट्रिशियनच्या सहाय्यकाची नोकरी मिळाली, पण पगार खूप कमी होता. 2012, निमिषाने मिशाल या मुलीला जन्म दिला, पण यमनमध्ये जगणे कठीण झाले. 2014, टॉमी आणि मुलगी मिशाल भारतात कोचीत परतले. तिथे टॉमी ई रिक्षा चालवू लागला. निमिषाने यमनमध्ये राहून नोकरी सोडून स्वतःचे क्लिनिक सुरू करण्याचा निर्णय घेतला. यमनच्या कायद्यानुसार तिला स्थानिक भागीदाराची गरज होती. याच काळात तिची ओळख तलाल अब्दो महदी नावाच्या एका स्थानिक व्यावसायिकाशी झाली. त्याच्या पत्नीची डिलिव्हरी निमिषाने केली होती. जानेवारी 2015, निमिषा आपल्या मुलीला भेटण्यासाठी भारतात आली. महदी देखील तिच्यासोबत भारतात आला. महदीने निमिषाच्या लग्नाचा फोटो चोरून त्यात फेरफार केला आणि स्वतःला तिचा पती असल्याचे भासवू लागला. क्लिनिक सुरू करण्यासाठी निमिषाने कुटुंबीय आणि मित्रांकडून 50 लाख रुपये जमवले आणि पुन्हा यमनमध्ये जाऊन क्लिनिक सुरू केले. मार्च 2015ला यमनमध्ये गृहयुद्ध सुरू झाले. निमिषा आपला नवरा व मुलीला बोलविण्यासाठी कागदपत्रांची तयारी करत होती, पण परिस्थितीमुळे ते शक्य झाले नाही.
एप्रिल मे 2015 भारत सरकारने ऑपरेशन राहत सुरू केले. यामध्ये 4600 भारतीय आणि 1000 परदेशी नागरिकांना यमनमधून बाहेर काढण्यात आले. मात्र निमिषा तिथेच अडकून राहिली. 2016 पासून महदीकडून निमिषाला छळ सुरू झाला. महदीने निमिषावर शारीरिक अत्याचार सुरू केला. क्लिनिकचा सगळा नफा स्वतःकडे घेतला. जेव्हा निमिषाने विरोध केला तेव्हा त्यांचे संबंध बिघडले. महदीने तिचा पासपोर्ट जप्त करून तिला यमनमधून बाहेर जाऊ दिले नाही. निमिषाने पोलिसात तक्रार केली, पण उलट तिलाच 6 दिवस पोलीस कोठडीत ठेवले गेले, कारण महदीने Edit केलेला फोटो दाखवून आपणच तिचा पती असल्याचा दावा केला. जुलै 2017 निमिषा खूपच त्रस्त झाली होती. तिने महदीकडून पासपोर्ट परत मिळविण्यासाठी त्याला गुंगीचे इंजेक्शन दिले, पण त्याचा परिणाम न झाल्याने तिने त्याला ओव्हरडोस दिला, ज्यामुळे त्याचा मृत्यू झाला. मीडिया रिपोर्ट्सनुसार निमिषाने महदीचा मृतदेह तुकडे करून वॉटर टँकमध्ये टाकला आणि नंतर पोलिसांनी तिला अटक केल्याची माहिती आहे. यमनच्या सुप्रीम ज्युडिशियल काउन्सिलने तिला मृत्यूदंडाची शिक्षा सुनावली. तिची दया याचिका 2023 मध्ये यमनच्या सुप्रीम कोर्टाने फेटाळली. यमनच्या राष्ट्रपतीने 30 डिसेंबर 2024 ला तिच्या मृत्यूदंडाला मंजुरी दिली. यमनमध्ये भारतीय दूतावास नाही. शरिया कायद्यानुसार हत्येच्या प्रकरणात पीडिताचा परिवार आरोपीला पैसे देऊन माफ करू शकतो. याला दिया किंवा ब्लड मनी म्हणतात. कुराणात याचा उल्लेख आहे. निमिषाला माफ करावं म्हणून तिच्या आईने आपली मालमत्ता विकली आणि क्राउड फंडिंगद्वारे पैसे जमा करण्याचा प्रयत्न केला. 2020 Save Nimisha Priya International Action Council स्थापन करण्यात आले. केरळमधील एका प्रसिद्ध उद्योजकाने 1 कोटी रुपये देण्याचे जाहीर केले. परराष्ट्र मंत्रालयाच्या म्हणण्यानुसार भारत सरकार तिच्या सुटकेसाठी सर्वतोपरी प्रयत्न करीत आहे, पण अद्याप महदीच्या कुटुंबियांनी ब्लड मनी स्वीकारलेले नाही. निमिषाची आई सध्या यमनच्या राजधानी सना येथे थांबलेली असून मुलीला वाचविण्यासाठी प्रयत्न करीत आहे. यमनच्या राष्ट्रपतींनी निमिषा प्रियाला फासावर लटकवण्यासाठी परवानगी दिली. आता निमिषाला वाचविण्याचा एकमेव मार्ग म्हणजे मयत व्यक्तीच्या कुटुंबाने निमिषाला माफ करणं हा आहे. मयत व्यक्तीच्या कुटुंबाने निमिषाला माफ केलं तर निमिषाच्या कुटुंबाला मयत व्यक्तीच्या नातेवाईकांना ब्लड मनी म्हणून रक्कम द्यावी लागणार आहे. निमिषा प्रियाला 3 दिवसांमध्येच फासावर लटकवलं जाणार आहे, अशी बातमी जगभरात चर्चेत असतानाच आता तिच्या कुटुंबियांनी मयत व्यक्तीच्या नातेवाईकांना ब्लड मनीची ऑफर दिली आहे. निमिषा प्रियाच्या कुटुंबाने ब्लड मनी म्हणून तब्बल 10 लाख अमेरिकन डॉलर्स म्हणजेच भारतीय चलनानुसार 8 कोटी 60 लाख रुपये देण्याची तयारी दर्शविली आहे.
आता जाणून घेऊया ब्लड मनी म्हणजे काय. सोप्या भाषेत बोलायचं झालं तर ब्लड मनी म्हणजे आरोपीने पीडित व्यक्तीच्या कुटुंबाला दिलेली आर्थिक भरपाई. ब्लड मनी अनावधानाने झालेल्या हत्येच्या प्रकरणांमध्ये लागू होते. मात्र पीडित व्यक्तीचे कुटुंब गुन्हेगाराला माफ करतात की नाही यावर हे सर्व काही अवलंबून आहे. इस्लामिक कायद्यानुसार गुन्हेगारांना कशी शिक्षा द्यायची यावर पीडितांना मत मांडण्याचा अधिकार आहे. हत्येच्या बाबतीत गुन्हेगाराला मृत्यूदंडाची शिक्षा दिली जाऊ शकते. मात्र पीडित व्यक्तीचे कुटुंब काही रकमेच्या बदल्यात गुन्हेगाराला माफ करण्याचा पर्याय देखील निवडू शकतात. त्यामुळे पैशांच्या मोबदल्यात शिक्षा माफ होते. सुप्रीम कोर्टात दाखल केलेल्या याचिकेवर ॲडव्होकेट सुभाष चंद्रन यांनी सांगितलं होतं की 2017 मध्ये यमनमध्ये राजकीय संघर्ष सुरू होता आणि त्याच वेळेस ही घटना घडली होती. त्यामुळे त्यावेळेस याबाबतीत कोणतीही कायदेशीर मदत मिळू शकली नव्हती. त्या दरम्यान निमिषा यांच्याकडून अनेक कागदपत्रांवर सह्या घेण्यात आल्या होत्या. हत्येचा गुन्हा केल्याचा मान्य करणारी ती कागद होती. त्यांनी स्थानिक ट्रायल कोर्टरूममध्ये पुरेशी कायदेशीर मदत न मिळाल्याचाही दावा करत शिक्षा सुनावण्यात आल्यानंतर सर्वोच्च ज्युडिशियल काउन्सिलमध्ये अपील करण्यात आलं, मात्र तिथेही शिक्षा कायम ठेवण्यात आली असं सांगितलं. ते पुढे म्हणाले की यमनमध्ये राजकीय संघर्ष सुरू असल्यामुळे भारतीय सरकारनं तिथे प्रवास करण्यावर बंदी घातली आहे. निमिषा प्रिया यांच्या आई प्रेमा कुमारी यांना तिथे जाण्याची परवानगी मिळावी यासाठी दिल्ली उच्च न्यायालयात एक याचिका दाखल करण्यात आली होती. त्यानंतर प्रेमा कुमारी यांना परवानगी मिळाल्यावर त्या यमनला गेल्या आणि 9 महिन्यांपासून त्या तिथेच आहेत. सुभाष चंद्रन यांच्या म्हणण्यानुसार या प्रकरणात जे काही केलं जाऊ शकतं ते फक्त केंद्र सरकारच करू शकतं.
See, our prayer is for the immediate intervention, diplomatic intervention of the Union of India for saving the life of Miss Nimisha Priya, because the family of the victim is not yet come to the negotiation table. So only the diplomatic intervention can be means give some positive results. So that is our prayer, and we filed it today morning. We mentioned it before the vacation bench of Mr. Justice Dhulia, and he agreed with our petition. So he has directed us to serve an advance copy to the Attorney General's office, and the matter is directed to be listed on Monday, on 14th. So actually our ground is, according to Sharia law, according to the law in Yemen, there is a possibility of paying blood money and saving her life, getting pardon from the victim's family and saving her life. This process is not yet completed because the victim's family has not come to the negotiation table. That's why we are exploring. Now the tentative date for the execution is set to be as on 16th of July. So only 4-5 days are there. So before that, at least the government should explore this possibility, the final chance of negotiation according to the Sharia law. So that is our prayer, and that can be done only by the government of India, as there is a travel ban to Yemen. So we cannot go there as Nimisha Priya Action Council office bearers or any other relatives, we cannot travel to Yemen for having the negotiation with the family. So only government can facilitate the negotiation with the victim's family, and that is our prayer.
14 जुलैला सुप्रीम कोर्टाच्या सुनावणीनंतर काय निर्णय येतो आणि आलेला निर्णय हा यमन शासन मान्य करेल का, हे पाहणे महत्वाचे राहील. परराष्ट्राच्या शासकीय निर्णयात आपण हस्तक्षेप करू शकतो का, किंवा सुप्रीम कोर्टाने दिलेला निर्णय तिथल्या न्यायव्यवस्थेला मान्य होईल का, या संदर्भात अमरावतीचे सुप्रसिद्ध criminal lawyer advocate Prashant Deshpande यांना प्रश्न केला असता त्यांनी या संबंधित माहिती दिली.
गेल्या 5-6 दिवसापासून एक चर्चेचा विषय जो होतो आहे, तो विषय आहे की निमिषा जी आहे नर्स आपल्या इंडियन, तिला यमनमध्ये डेथ सेंटेन्स दिल्यानंतर एक्झिक्युशनची वेळ आली आहे. आणि 3-4 दिवस अगोदरच भारतामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये पिटिशन फाईल होतं की यमनमधलं तिचं जे आहे डेथ सेंटेन्स ते स्टे करण्यात यावं. प्रश्न असा आला होता, मला दोघा तिघांनी विचारलं की सुप्रीम कोर्ट तिथलं सेंटेन्स थांबवू शकते का? तर मला जी माहिती मिळाली त्यानुसार सुप्रीम कोर्टात जी पिटिशन आहे ती डेथ सेंटेन्स थांबवण्याकरता नाही आहे, पण डिप्लोमॅटिक डिसिजन घ्यावं आणि तशा डायरेक्शन सुप्रीम कोर्टात आपल्या सेंट्रल गव्हर्नमेंटला देण्यात याव्या या प्रकारचं ते पिटिशन आहे, जेणेकरून जर डिप्लोमॅटिक काही इन्व्हॉल्वमेंट आली तर तिथं डेथ सेंटेन्स आपण थांबवू शकतो. विषय असा आहे की यमनमध्ये शरिया कायदा चालतो आणि शरिया कायदा आपल्या सगळ्याला माहिती आहे की हँड अगेन्स्ट हँडवाला कायदा आहे आणि त्या अनुषंगाने तिथे तिला फाशी शिक्षा म्हणजे फाशी म्हणजे डेथ सेंटेन्स देण्यात आलेला आहे. पण त्यात अजूनही एक ऑप्शन असं आहे की त्यात ब्लड मनी आहे. ब्लड मनी म्हणजे कुठलंही नुकसान हे पैशामध्ये रूपांतरित करून कॉम्पन्सेट करता येतं. तर त्या दृष्टीने काही करता येईल का आणि त्या माणसाच्या फॅमिलीला ब्लड मनीमध्ये कॉम्पन्सेट करून हिचा जो मृत्यूदंड आहे तो वाचवता येईल का, असा सुद्धा प्रयत्न करावा, असं डिप्लोमॅटिक पॉलिसीने काम करावं याकरता सुप्रीम कोर्टामध्ये पिटिशन दाखल आहे. मला असं वाटतं की उद्या त्यात हिअरिंग आहे आणि हिअरिंग झाल्यानंतर त्या प्रकारच्या डायरेक्टिव्ह सुप्रीम कोर्ट सेंट्रल गव्हर्नमेंटला देईल. ते देऊ शकते की नाही हा पुन्हा प्रश्नच आहे की कोर्ट सेंट्रल गव्हर्नमेंटला म्हणू शकते का, पण डिप्लोमसी जर वापरली तर मला असं वाटतं की ह्या प्रकारे शक्य होऊ शकतं.
निमिषा प्रियाच्या सुटकेसाठी देशपातळीवर प्रयत्न सुरू असताना अंतिम निर्णय आता यमनमधील पीडित कुटुंबाच्या क्षमेमध्ये दडलेला आहे. भारत सरकार, न्यायालय आणि सामाजिक संस्थांनी पुढाकार घेतला असला तरी वेळेवर न्याय मिळेल का, हा मोठा प्रश्न आहे. पुढील सुनावणी 14 जुलै रोजी होणार असून त्याआधीच काही सकारात्मक घडेल का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पुढील अपडेटसाठी बघत रहा सिटी न्यूज.